नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे सविस्तर अपडेट पाहण्याकरिता जर शेतकरी मित्रांनो तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता तसेच पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच वर्ग केले जाणार आहेत माहितीनुसार नमो शेतकरी व पी एम किसानचे मिळून पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे या योजनेच्या हप्त्याच्या लाभाकरिता शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन हे श सरकारमार्फत केले जात आहे या योजनेच्या हप्त्याची वितरणाची तारीख ही अद्याप समोर आलेली नसून या योजनेचा सहावा व एकोणीसावा हफ्ता फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार असल्याची बातमी समोर आलेली आहे